सज्जन हो, अभंग अगदी सोपा आहे, समर्पक आहे आणि बऱ्यापैकी उभा राहिल्या सगळ्यांच्या पाठातला आहे. अभंग या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचा निर्याण काळ प्रसंगातील अभंग आहे. मागील वर्षी या ठिकाणी चिंतन मांडण्याचा योग आला होता आणि योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा या अभंगावर चिंतन मांडण्याचा योग आला होता. माऊली ज्ञानोबारायांच्या चरित्राला या ठिकाणी स्पर्श करण्याचा प्रयत्न मागील वर्षी केला. अर्थातच यावर्षी जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन असेल किंवा सकल संतांचं जीवन आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न असेल. अभंगाचं गमक अगदी सोपं आहे आणि अभंगातला पहिला शब्द पाहुणा आहे. आणि मला असं वाटत नाही की इथं बसल्यापैकी असा कोणी राहिलाय की त्याला पाहुणा हा शब्द माहिती नाही. बसलेल्या सगळ्यांना पाहुणा हा शब्द चांगल्या पद्धतीनं माहिती आहे, कारण आज तुमच्या इथं मी पाहुणा आहे. लक्ष देऊन ऐका, आजचा दिवस आम्ही तुमच्याकडे पाहुणे म्हणून आलोय आणि आमचा पाहुणचार आवारे महाराज आपण सगळ्यांनी या ठिकाणी सुंदर पद्धतीने केलेला आहे. लक्ष देऊन ऐका. आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी. त्या जगाच्या मालकाला ऋषिकेश हे नाव त्यांनी या ठिकाणी उद्बोधन केलेलं आहे. आणि हा ऋषिकेश नावाचा पाहुणा आमच्या घरी आला. पण खरं सांगू, तसं पाहुणे पाहायला गेले तर काही पाहुणे भाग्यवान आहे आणि काही पाहुणे दुर्दैवी आहे. सज्जन हो, काही पाहुणे भाग्यवान आहे आणि काही पाहुणे दुर्दैवी आहे. नेमका जगद्गुरु तुकोबाराय जो पाहुणा बोलवत आहे तो पाहुणा कोण आहे हा पहिला प्रश्न आम्हाला पाहावा लागेल. ऐका, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ऋषिकेश नावाचा पाहुणा आमच्या घरी पाहुणा म्हणून आला. ऋषिकेश म्हणजे देवाची अनेक नाव आहेत, अनेक अवतार. अनंत अवतार घेसी भक्ता कारणी, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणी, किंवा अवताराच्या राशी भाव भारती, शंख चक्र गदा पद्मसहित, अनेक अवतार. आणि ते अनेक अवतार असणारे भगवान परमात्मा, त्याची अनेक नाव आहे, त्यातलं महत्वाचं नाव ऋषिकेश आहे. आणि तो ऋषिकेश नावाचा पाहुणा आई जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आमच्या घरी आला. पण खरं सांगू, हा ऋषिकेश नावाचा पाहुणा घरी यायला त्याला बोलवणाऱ्याचं सामर्थ्य तेवढं लागतं. आणि मग पाहावं लागेल की खरंच तुकोबारायांचं सामर्थ्य आहे का, कारण की शंका अशी आहे, जे तुकोबाराय सांगतात मुखशुद्धी तुळशीदळ तुका म्हणे मी दुर्बळ. जर तुकोबाराय दुर्बळ आहे तरी जगाच्या मालकाला पाहुणा बोलवण्याचं सामर्थ्य कसं ठेवतात, याचं कारण सोपं आहे. पहा आई, काही पाहुणे भाग्यवान आहे आणि काही पाहुणे दुर्दैवी आहेत. नेमकं जगद्गुरु तुकोबाराय जो पाहुणा बोलवत आहे तो पाहुणा नेमका कोण आहे आम्हाला पाहावं लागेल. आणि खरंच जगाचा मालक असणारा तो ऋषिकेश तुकोबारायांसाठी पाहुणा म्हणून येतो का? ऐका, अगदी सोपी भूमिका मांडणार सज्जन हो. मी सांगितलं भाग्यवान पाहुणा आणि दुर्दैवी पाहुणा. पावडे महाराज, काही पाहुणे भाग्यवान आहेत आणि काही दुर्दैवी आहेत. आधी कोणतं सांगू? सगळे फ्रेश बसा, काही लोड घेऊ नका. मी कीर्तनाचा वेळ कधीच बघत नाही. आता हे 9:45 वाजले म्हणलं कसं काय कीर्तन करायचं एवढ्या वेळात? मला शिवचरित्र मी सांगायचे, 5-10 मिनिटं इकडे तिकडे होते. लय पाय बी दुखले की लांब करून बसायचं, लय टेन्शन घ्यायचं नाही अजिबात, काही लोड घ्यायचं नाही, मस्त व्हायचं. हे बघा, जिंदगी एक बार है, वो बार बार नाही.
आयुष्याचा आनंद घेता आला पाहिजे, माणसानं समाधानी राहिलं पाहिजे. पण काय झालं, समाधानाचं साधन संतांकडे होतं, त्यांनी मस्त आम्हाला सांगितलं, पण किती लोकांनी ते साधन अवलंबलं गड्या माहिती नाही. लक्षात नाही का? या कमिटीचं का धन्यवाद आहे, आपल्या सगळ्यांचं महाराज का धन्यवाद आहे. आपण माझी जात धर्म पंथ काही न पाहता आपण माझ्या वाणीवर विश्वास दाखवला, यासाठी धन्यवाद. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगल, किंवा याता याती धर्म नाही विष्णुदासा. विष्णुदासाला जात नाही आणि विष्णुदासाला धर्म नाही. यारे यारे लहान थोर सकळांची येथे आहे अधिकार. इथं प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाने यावं आणि या संप्रदायाचा आनंद लुटून जावा. लक्ष देऊ नाही का? हे सांगायचं तात्पर्य आहे, कारण की मला अनेक ठिकाणी कीर्तनाला गेल्यावर लोक विचारतात, महाराज नेमकं तुम्ही कुठल्या जातीचे, नाव तर कबीर महाराज अत्तार आहे आणि कीर्तन बी करताय आणि भगवा फेटा घातलाय. नाही कळलं का तुम्हाला? इजर जाते का गडे? आम्ही कुठल्या जातीचे हे महत्वाचं नाही, आम्ही महाराष्ट्रातल्या मातीचे ही गोष्ट फार महत्वाची. विठ्ठल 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 थोडा इफेक्ट. कारण महाराष्ट्राची माती ही बलिदानाची माती आहे, महाराष्ट्राची माती ही पराक्रमाची माती आहे, महाराष्ट्राची माती ही 18 पगड जाती 12 बोलीच्या दरांना एकत्र घेऊन जाणारी माती आहे. कारण या महाराष्ट्राच्या मातीत जो सूर्य उगवला तो बहुजनांचा राजा छत्रपती शिवाजी राजा. नुसता राजा नाही, बहुजनांचा राजा आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं सगळ्यांना सोबत घेतलं आणि हे स्वराज्य निर्माण केलं. जाता जाता महाराज नक्कीच सांगणार आहे, मागच्या वेळेसही सांगून गेलो तेजस महाराज, ही धारी अफजल खानाची नाही, ही महाराजांच्या मावळ्याची धारी. लक्षात नाही का मला काय सांगायचंय? सज्जन आहो, हे कीर्तन अजिबात एंटरटेनमेंट करण्यासाठी नाही, एक चांगलं धर्माचं काम आम्हाला पुढे न्यायचंय आणि हे धर्माचं कार्य घेण्यासाठी खऱ्या अर्थानं धर्माचे पालनच अभंग घेणार होतो, पण जरा ही सगळी जाणकार व्यक्ती पाहिल्यानंतर थोडंसं नियोजन चेंज केलं आणि मग ज्यावेळेस पुन्हा येईन परत कधीतरी बघू, हा काळजी करू नका, लक्ष देऊ नका. मला सांगायचं तात्पर्य असं सज्जन आहो, अतिशय सोपी भूमिका अभंगाची, अतिशय सोपी. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तो पाहुणा, काही पाहुणे भाग्यवान आहे आणि काही पाहुणे दुर्दैवी आहे. एखाद्या घरात आम्ही सहज जेवायला जावं आणि जेवायला गेल्यानंतर दुर्दैवी सांगतो आधी लई भूक लागावी. अनिकेत महाराज मला म्हणतात, महाराज जरा ड्रायव्हरला गाडी पळवायला लावा, लई भूक लागली. आणि ज्या घरात नेमकं जेवायला जावं तिथलं म्हातारीचं मड नेमकं बाहेर यावं. हे आम्ही एक दुर्दैवी पाहुणे. आणि काय हो मग आम्ही कंक महाराज आम्ही सगळे निघावे, आम्ही भोर वेल्हा तालुका इकडं मुळशीकडून निघावं, येता येता हवेलीकडे यावं, लई भूक लागलेली असावी. मग बापूसाहेब मला म्हणले, महाराज जरा गाडी पळवायला लावा, आता लई भूक लागली गडी आता. मग एखाद्या घरात सहज जावं आणि त्या घरात ज्या घरात जेवायला जावं कोपभर दूध मिळावं अशी अपेक्षा तिथं निर्माण व्हावी आणि त्या घरातला नेमका जावई आलेला असावं.
आता जावयाला सरा समर्जन पाट आहे, ताट आहे आणि पुरणपोळीचा थाट आहे बरं का. पण जावयासाठी पुरणपोळी केली, पण त्याच्या बाजूला आम्ही बसलो, आम्हाला ताट आहे, आम्हाला रांगोळी आहे, सगळं जिथल्या तिथं जावया इतकाच थाट आमचा आहे. खरं सांगू, पुरणपोळी आमच्यासाठी नाहीच आहे. पुरणपोळी कुणासाठी? जावयासाठी केली, पण त्याच्याबरोबर आम्हालाही पुरणपोळी मिळाली. आम्ही भाग्यवान ठरलो. हा भाग्यवान पाहुणा आहे, भाग्यवान पाहुणा आहे. काही पाहुणे दुर्दैवी आहेत आणि काही पाहुणे भाग्यवान आहेत. तसं हे व्यवहारात सांगितलं आणि हेच जर शास्त्रात सांगितलं, हेच जर संप्रदायात सांगितलं, लक्ष देऊ नका. ब्रह्मरसाचे परगुणे आणि अर्जुनाला जी केले नारायण. संजय हा भाग्यवान ठरला. त्याचं कारण आहे, हे सगळं कुणासाठी केलं होतं? हे अर्जुनासाठी केलं होतं. म्हणजे ह्याचा कथाभाग मोठा आहे, सगळ्यांना माहिती आहे, मी फक्त संकेत देतोय. पण खरं सांगू आवारे महाराज, हे अर्जुनासाठी केलं. ब्रह्मरसाचे परगुणे अर्जुनालागी केले नारायण. पण हे भाग्यवान संजय ठरला, हे भाग्यवान पाहुणे. आणि आज एक सांगू का आई, तुम्ही आम्ही आपण सज्जनाव आपण सगळे बसलोत ना, आम्ही बी पाहुणे. काय म्हणणं आहे तुमचं? पाहुणे आहेत ना? हरिविन जन्म नरकाची पैगा.